बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्वाची बातमी आधी आपण पाहणार आहोत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी भारतावर भरमसाठ कर लादलाय. अमेरिकेनं भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ लावलाय आणि एक ऑगस्ट पासून हे नवं टॅरिफ लागू होणार आहे. आताची महत्वाची अपडेट आपण पाहतोय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी भारतावर आता भरमसाठ असा कर लादलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून याची चर्चा होती, टॅरिफ लावणार, पंचवीस टक्के टॅरिफ लादणार याची चर्चा होती आणि आता तसंच घडलेलं आहे. Donald Trump यांनी भारतावर भरमसाठ कर लादलेला आहे. अमेरिकेनं भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ लावलाय आणि हे नवं टॅरिफ आता एक ऑगस्ट पासूनच लागू होणार आहे. त्यामुळे भारतासाठी आता ही धोक्याची घंटा म्हणावी लागेल. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी भारतावर भरमसाठ असा कर लादलेला आहे आणि पंचवीस टक्के टॅरिफ आता त्यांना भारतावर लावलाय आणि हे नवं टॅरिफ आता ऑगस्ट पासूनच लागू होणार असल्याचं कळत आहे. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी निनाद झारे आपल्यासोबत आहेत. निनाद, ज्याची चर्चा काही दिवस सुरू होती आता तेच घडलेलं आहे. Donald Trump यांनी भारतावर भरमसाठ असा कर लादलाय.
काही वेळापूर्वी अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांनी त्यांच्या ट्रूथ सोशल या सोशल मीडिया हँडलवरनं याबाबतची घोषणा केली आहे. भारतावर एक ऑगस्टपासून भारतीय मालावरती अमेरिकेत पंचवीस टक्के कर लादण्यात येईल. हा कर लादताना अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांनी असं म्हटलं आहे की हा ही जी आहे ती पेनल्टी आहे भारताला. भारताने रशियासोबत जो गेल्या काही वर्षांमध्ये आपला व्यापार वाढवलेला आहे त्याची ही त्याचं हे त्याचा हा दंड म्हणून भारतावरती पंचवीस टक्के कर लावण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये भारताने रशियाबाबत बरोबर जे व्यापारी संबंध होते ते आणखी दृढ केलेले आहेत. भारता भारत आणि रशियाचे व्यापारी संबंध पहिल्यापासूनच दृढ आहेत. त्यात भारताने गेल्या काही दिवसांमध्ये रशियाकडून <clears throat> कच्च्या तेलाची आयात मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे. भारताचं एकूण कच्च्या तेलाच्या आयातीपैकी साधारण बेचाळीस टक्के आया कच्चं तेल हे रशियातून घेतलं जातं आणि नेमका त्याच मुद्द्यावरती Donald Trump यांनी बोट ठेवलेलं आहे. ट्रम्प आणि America America असो युरोप असो यांचं असं सातत्याने म्हणणं आहे की भारत रशियाकडून कच्चं तेल घेऊन जे रशियाला मदत करतंय त्यामुळे रशियाला युक्रेनवरती हल्ला करणं सोपं जातं आहे. म्हणजे आर्थिक कोंडी जी युरोपियन युनियन किंवा अमेरिकेकडून करण्याचा प्रयत्न होतोय त्यातून रशियाला मार्ग काढणं हे भारताकडून जी कच्च्या तेलाची आयात होते त्यामुळे शक्य होतं आहे आणि त्याचंच त्याचाच धागा पुढे घेऊन भारतावरती हा कर पंचवीस टक्क्याचा लादण्याचा निर्णय काही वेळापूर्वी ट्रम्प यांनी घोषित केला आहे. दुसरं आपण बघितलं तर एप्रिल महिन्यापासून म्हणजे दोन एप्रिलला साधारण अमेरिकेमध्ये अतिरिक्त करांबाबत आमे ट्रम्प यांनी घोषणा केली होती. त्यानंतर त्याच्यासाठी त्याच्यावरती नऊ ऑगस्टला तीन महिन्याची स्थगिती देण्यात आली. नऊ एप्रिलला तीन महिन्याची स्थगिती देण्यात आली. ती स्थगिती एक ऑगस्टला म्हणजे उद्या आता संपणार आहे, उद्या परवा. त्या अगोदरच अनेक देशांशी अमेरिकेने कर करार केलेले आहेत. भारताशी सुद्धा या संदर्भात गेल्या तीन महिन्यात वारंवार चर्चा झालेल्या आहेत. पाच राऊंड चर्चांचे झालेले आहेत. सहावा राऊंड ऑगस्टमध्ये होईल अशी घोषणाही करण्यात आली होती. अमेरिकेचं अमेरिकेचं प्रतिनिधिमंडळ भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या आसपास भारतात येईल आणि त्यावेळी याविषयी चर्चा होईल अशी सुद्धा घोषणा करण्यात आली होती. पण काल रात्री ब्रिटनकडून ब्रिटनहून पुन्हा एकदा जेव्हा ट्रम्प अमेरिकेकडे जात होते त्यावेळी विमानात त्यांनी याविषयीची घोषणा केली की भारतावरती पंचवीस टक्के कर लादण्यात येणार आहे आणि भारत त्या संदर्भात तयारी करतोय. आता आपण गेल्या तीन महिन्याचा विचार केला तर वेगवेगळ्या पातळ्यांवरती ह्या चर्चा झालेल्या आहेत आणि भारताकडून दोन महत्त्वाच्या गोष्टींना अमेरिकेची जी मागणी होती त्याला नकार देण्यात आला. पहिली मागणी होती की कृषी उत्पादनांसाठी अमेरिकेची बाजार भारताची बाजारपेठ अमेरिकेला खुली करून द्यावी, त्याला भारताने स्पष्ट नकार दिला. दुसरी मागणी होती की डेअरी उत्पादनांसाठी भारताची बाजारपेठ अमेरिकन उत्पादनांसाठी खुली करण्यात यावी, ही सुद्धा मागणी भारताने नाकारली होती. पण इतर बाबतीमध्ये उदाहरणार्थ काही जी उत्पादनं आहेत म्हणजे अमेरिकेची चे बदाम आहेत किंवा अमेरिकेतून येणाऱ्या आणखीन काही सुक्या मेव्याच्या गोष्टी आहेत त्यासाठी किंवा कच्चं तेल असेल, या गोष्टी अमेरिकेतून खरेदी करण्याबाबत भारताने आपलं धोरण सैल करण्याची तयारीसुद्धा दाखवली होती. त्यामुळे पाच टप्प्यात वेगवेगळ्या टप्प्यात याची चर्चा झालेली होती. भारत आणि America हा करार अंतिम टप्प्यात होता असं स्वतः ट्रम्प यांनी गेल्या काही दिवसात चार वेळा म्हटलं होतं. गेल्या दोन महिन्यात चार वेळा त्यांनी असं सांगितलं होतं की भारत आणि America यांच्यातला करार जो आहे तो चार अंतिम टप्प्यात आहे. पण अचानक ब्रिटनहून परत जाताना ट्रम्प यांनी याविषयीची घोषणा केली पंचवीस टक्के कर लादण्याची. बरं, हा पंचवीस टक्के जो कर आहे तो दोन एप्रिलला भारतावरती जो कर लावण्यात येणार होता तोच आहे, सेम आहे, म्हणजे अतिरिक्त कर नाही याची घोषणा त्यांनी दोन एप्रिलला केलीच होती. फक्त त्याची स्थगिती जी आहे ती आता उठवण्यात आली आहे आणि ही जी डेडलाईन आहे एक ऑगस्टची ती आता वाढवण्यात येणार नाही असं सुद्धा ट्रम्प यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे भारतावरच्या मालावरती आता पंचवीस टक्के कर लागणार हे निश्चित झालेलं आहे.
निश्चितच निनाद, आणखी एक महत्त्वाचं म्हणजे या करामुळे या आपल्या दोन्ही देशांच्या म्हणजे America आणि भारत दोन्ही देशांच्या व्यापार संबंधांवर नेहमी नेमके कसे परिणाम होतील याचे?
आपण जर पाहिलं तर America मोठ्या प्रमाणात भारतातून माल आयात करते अशी सध्याची स्थिती आहे. ट्रम्प यांचं पहिल्यापासून असं म्हणणं आहे की जे देश भा अमेरिकेला माल निर्यात करतात म्हणजे भारत असेल, चीन असेल किंवा युरोपियन युनियन असेल, या सगळ्या देशांनी अमेरिकेच्या च्या बा मालासाठी बाजारपेठा आपल्या बंद केल्या स्वतःच्या आणि स्वतःच्या बाजारपेठांमधनं मात्र अमेरिकेत मोठ्या प्रमाणात निर्यात केली जाते. म्हणजे व्यापाराचा आयात निर्यातीचा जो तराजू आहे तो भारत, चीन, युरोपियन युनियन किंवा इतर देश जे यांना अमेरिकेला सप्लाय करतात त्यांच्या बाजूने झुकलेला आहे. अमेरिकेतून मोठ्या प्रमाणात मालाला मागणी असते आणि त्या ती मागणी पुरवण्यासाठी भारतातून कमी कुठलाही कर न घेता बा बाजारपेठेत भारताचा माल उपलब्ध करून दिला जातो. उदा या उलट जर अमेरिकेतून एखादी गोष्ट भारतात आणायची असेल, उदाहरणार्थ कार असेल किंवा अशा ज्या मोठ्या अमेरिकेतून येणाऱ्या वस्तू आहेत त्याच्यावर मोठ्या प्रमाणात कर भारत लावतो. म्हणजे उंची दारू असेल किंवा लक्झरी कार्स असतील, या सगळ्यावरती भारत आत्ता आत्तापर्यंत म्हणजे ह्या अर्थसंकल्पाच्या अर्थसंकल्पाच्या आधीपर्यंत जवळपास शंभर टक्के कस्टम ड्युटी लावायचा. त्यामुळे भारताची जी बाजारपेठ आहे ती अमेरिकन मालासाठी खुली नाही आणि भारताच्या मालासाठी अमेरिकन मा मार्केट मात्र खुलं आहे.
नक्कीच
यामुळे जो ट्रेड डेफिसिट म्हणजे व्यापाराचा जो तराजू आहे तो भारताच्या बाजूने झुकत होता. अशा झुकणाऱ्या ज्या ज्या इकॉनॉमीज होत्या त्या सगळ्यांवरती करा कर लावण्याचं ट्रम्प यांचं धोरण होतं. आता ते त्यांनी प्रत्यक्षात उतरवलं असं आपण म्हणू शकतो.
निश्चितच निनाद, आपण असेच सोबत राहा. यावर आपण आणखी एक प्रतिक्रिया आपण समोर आली आहे ती पाहणार आहोत.